बोला मित्रांनो, शेतकऱ्या संग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला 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 मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही. हे बघा, आपली गाडी तिथे लावलेली आपण. आता ती गाडी कलवायची आपल्याला आता. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. वरती दोघं जण आलेले, आपले भाऊ आलेले, दादाप्पा. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार. लाईक करा. चहा पाणी झाली का? नाश्ता वगैरे झाला का भाऊ? बोला. आम्ही आता शेतातून घरी चाललेलो आहे. बोला, काय चाललं? बोला भाऊ, तब्येत कशी तुमची सांगा कमेंटमध्ये. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला. जेवण चालू आहे. ओके ओके भाऊ, जेवण चालू आहे का? ओके. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. आम्ही चाललो शेतातून घरी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. घरी चाललो भाऊ आता, शेतात होतो शेतीमध्ये. बोला, वरती 9 नंबर आलेले. लाईक करा, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो.
लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. येतो काका. हो काका, आंघोळ राहिली अजून. हा. कारभारी माणूस आहे का? कारभारी माणूस आहे का? म्हणजे आमच्या वाड्यातला तो मेन माणूस असला म्हणजे सगळं असलं ते. आ.